नमस्कार, मी प्रितेश पटेल, Palghar News Networkमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या वाडा शहरात नगरपंचायतच्या निवडणुका रणधुमाळी सुरू आहेत आणि जोरात प्रचार देखील सुरू आहे. अशातच आपण पाहतोय की वाडा शहरात तिरंगी स्पर्धा या ठिकाणी पाहायला मिळते नगराध्यक्षाच्या उमेदवारीकरिता. त्यातीलच एक उमेदवार आपण पाहतोय की गेल्या काही दिवसांपासून प्रचार अत्यंत शांततेने सुरू आहे. एकीकडे वाजागाजा सुरू आहे जोरात, मग त्याच्यामध्ये भाजपचे उमेदवार असतील, त्याचप्रकारे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार असतील, परंतु दुसरीकडे महाविकास आघाडीकडून उबाठाचे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे उमेदवार आहेत त्यांचा हा शांततेने प्रचार सुरू आहे. निकिता गंधे हे जे त्यांचे उमेदवार आहेत, तर त्यांचेच उमेदवारांचे मिस्टर या ठिकाणी आहेत, जे पक्षाची पूर्ण धुरा त्यांनी सांभाळली आहे. एकमेव असे संपूर्ण वाडा शहरात आपण पाहतोय की वन मॅन आर्मी जे आपण म्हणतोय त्याच प्रकारे या ठिकाणी लढा देत आहेत. आपण जाणून घेऊया त्यांचेच मिस्टर निलेश गंधे जे शिवसेनाचे नेते आहेत आणि त्यांनी या प्रचारात कशा प्रकारे आपण प्रचार सुरू आहे सध्या आणि अंतिम टप्प्यात आलेला आहे.
प्रचार गेल्या 8 दिवसापासून प्रचाराच्या प्रचार रॅली सर्वत्र सुरू आहेत. मतदारांच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून त्यांना त्यांचे प्रश्न समजून आणि त्यांना मतदानाला आग्रह करून एक त्यांना विनंती करण्यासाठी रोज प्रचार रॅली सुरू आहे. आज 17 प्रभागातून प्रचार पूर्ण होत असताना मनस्वी आनंद वाटतो की वाड्यातल्या मतदारांमध्ये प्रचंड उत्साह आहे, उत्सुकता आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी मतदान करावं यासाठी आम्ही आमचा पक्ष आणि महाविकास आघाडी सर्व 17 उमेदवार आणि नगराध्यक्षाचे उमेदवार निकिता निलेश गंधे यांचा प्रचार अगदी उत्साहात सुरू आहे.
साहेब, मला एक असं जाणून घ्यायचं आहे की आपण पाहतोय की एकीकडे बलाढ्य पक्ष म्हणजे भाजप ज्यांची केंद्रात सत्ता आहे, राज्यात देखील आहे, त्याच प्रकारे आता आपण पाहतोय की पालघर जिल्ह्यात सुद्धा त्यांचा प्रभाव चांगला आहे, खासदार आहेत त्यांचे. अशा अवस्थेत भाजप आणि एकीकडे उपमुख्यमंत्री राज्याचे जे शिवसेना शिंदे गटाचे आहेत म्हणजेच एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत, ते सुद्धा प्रचारात इथे उतरले होते. यांना आपण एकटे म्हणजे आपल्या पक्षाकडून कुठलाही मोठा नेता असा अजूनही कुठली सभा घेताना पाहिलं नाही किंवा कुठल्याही मैदानात उतरले नाही. तुम्ही स्वतः लढत आहात, काय सांगाल याबाबत?
मी एक सामान्य कार्यकर्ता आहे होतो आणि त्यातूनच मी जनसेवा, सामाजिक सेवा करत शिवसेना पक्षातून, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून मी मोठा झालो.
आणि निष्ठेने त्या ठिकाणी मी काम केलं आणि काम करत असताना पक्षाने शहर प्रमुख म्हणून एक साधारणतः 25 वर्षापूर्वी मला संधी दिली आणि त्या संधीचं मी अचूक असा वेळापत्रक आखून मी माझ्या पक्षाचा एक चेहरा म्हणून बनलो आणि पक्षाने मला वेळोवेळी वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, वंदनीय धर्मवीर आनंद दिघे साहेब, वंदनीय अशोक भाई पाटील आणि वंदनीय माझे मित्र तुषारजी यादव यांच्या सर्वांच्या प्रेमानं, सर्वांच्या आशीर्वादानं, आदेशानं मी संघटनेचं संघटन बांधलं आणि तळागाळात शिवसेना रुजवली. प्रत्येकाच्या प्रसंगाला शहरातच नव्हे तर वाड्या तालुक्यात नव्हे तर पालघर जिल्ह्यात माझा विस्तार मी वाढवला आणि पक्षासाठी मी एक चांगला काम करण्याचा मी प्रयत्न केला. त्या कामाच्या माध्यमातून शहर प्रमुख, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य आणि उपाध्यक्ष जिल्हा परिषद असा आता सहसंपर्क प्रमुख म्हणून मी पालघर लोकसभेचं काम पाहतो. तर पक्षाने सर्व काही दिल्यानंतर पक्षामध्ये मी निष्ठावंत म्हणून राहिलो, पक्षाची धुरा सांभाळली, एक हाती सांभाळली आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांना एकत्र ठेवून मी काम करण्याचा प्रयत्न केला. राहिली गोष्ट वरच्या नेत्यांची, ही स्थानिक निवडणूक आहे आणि यामध्ये लोकांचे प्रश्न मी जे आहेत ते सोडवण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि मी त्याच्यावरच भर देऊन मी लोकांपर्यंत पोचत आहे. माझे आमच्या उपनेत्या ज्योतिताई, आमचे जिल्हाप्रमुख कुंदनजी पाटील, उपनेते विश्वाजी थडे, संपर्क संघटक हनुमान शेठ, सहसंपर्क प्रमुख सोन्याशेठ पाटील आणि एक नाही अनेक युवा सेना आणि आमची महिला आघाडी, त्याचबरोबर आमचे महाविकास आघाडीचे घटक पक्ष काँग्रेस आणि आपले बहुजन विकास आघाडी या सर्वांच्या पदाधिकारी आणि आमच्यासोबत आहेत, येत आहेत, वाड्यामध्ये प्रचार करतायत. आणि असं कुठेही नाही का आमचा नेता कोण आला नाही म्हणून मागे हटला. सैन्य हा मजबूत असतो. सैन्य जे काम करण्याचं ते काटेकोर संघटन आहे, त्या बळावर शिवसेना मोठी झाली आणि आज परत विजय प्राप्त करत आली. त्यामुळे असं काही नाही का बाबा कोणाच्या, निश्चितपणे तुम्ही बोलले का ते बलाढ्य शक्ती दोन्ही आहेत आणि बलाढ्य शक्तीच्या विरुद्धच एक सामान्य माणूस एका सामान्य पक्षातून महाविकास आघाडीतून उभा आहे. जनतेचं प्रेम, आशीर्वाद आहे कायम माझ्या मागे राहिलं आहे आणि मला कल्पना आहे की वाड्यातली जनता पूर्णपणे महाविकास आघाडीच्या बाजूने कल आहे.
साहेब, आपण पाहतोय की 2017ला ज्यावेळेस निवडणुका झाल्या होत्या त्या दरम्यान निवडणुकीमध्ये शिवसेनेला घवघवीत यश मिळालं होतं. त्यावेळेस सर्व पक्ष वेगवेगळे लढले होते. यंदाही म्हणजे काही पक्ष म्हणजे वेगवेगळे लढत आहेत, परंतु महाविकास आघाडी म्हणून जे पक्ष तुमच्यासोबत आहेत, काही पक्षाचे जे लोकप्रतिनिधी होते ते दुसऱ्या पक्षात प्रवेश केलाय, याचा फटका काय तुम्हाला बसू शकतो असं वाटतंय का?
नाही नाही, असं नाही. आता बघा, पक्षांतर हा ज्याच्या त्याच्या विचाराचा विषय आहे.
पक्षांतर हा करावे की नाही, आता माझा विचार कराल तर एवढी मोठी पक्षात फूट पडल्यानंतर पण मला उद्धवजींसोबत राहायला आवडलं आणि मी राहिलो. हे अख्ख्या संपूर्ण तालुक्याने, जिल्ह्याने पाहिलं आहे. त्यामुळे पक्षांतराचा फटका बसण्याचा प्रश्नच येत नाही. संघटनच एवढं मजबूत आहे आणि त्यात आता आम्ही महाविकास आघाडीची जोड जी कधी नाही, गेल्या वेळेस आम्ही 17च्या 17 जागा लढलो होतो. यावेळेस महाविकास आघाडीच्या निमित्त 12 जागेवर आमची मशाल चिन्ह आहे, 4 जागांवर हाताचा पंजा निशाणी आहे आणि 1 जागेवर सिटी निशाणी आहे. त्यामुळे महाविकास आघाडी एकत्र येऊन जनतेला तसं जनतेसमोर आम्ही पहिल्यांदाच स्थानिक स्वराज्य संस्थेत म्हणजे नगरपंचायतच्या निवडणुकीत सामोरे जातो आहे. आणि ही कुतूहल आहे का तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते एकत्रितरित्या काम करतात, त्यांचा प्रत्येकाचा जनाधार आहे आणि त्याचा फायदा हा उमेदवारांना होईल.
मागील वेळी ज्या वाडा नगरपंचायतमध्ये जी कामं झाली होती त्याच्यामध्ये अनेक वेळा टीकाही झाली, कामही झालेली आहेत आणि पहिल्यांदाच नगरपंचायतच्या निवडणुका झाल्यानंतर ही बॉडी बसली होती आणि त्यांनी अशा पद्धतीने कामं झाली. यंदा येणाऱ्या ज्या निवडणुका म्हणजे या पार पडण्यानंतर आजचा मला वाटतं हा शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, मतदारांना काय सांगाल आणि तुम्ही पुढचं विजन काय असणार?
मतदारांनी जे आम्ही आज जनतेची कामं केली किंवा डम्पिंग ग्राउंडसारखी मोठी समस्या सुटलेली आहे, अनेक रस्ते काँक्रिटीकरण झालेत, अनेक रोड लाईट आलेले आहेत, मोठी पाणी योजना आज मंजूर झाली, त्याचं इम्प्लिमेंट करत आहे. वाड्याचा मोठा तलाव आहे, त्याचा सुशोभीकरण करून जॉगिंग पार्क आज तिथे झालं पाहिजे, एक मोठी प्रशासकीय इमारत झाली पाहिजे, भाजी मार्केट झालं पाहिजे, अनेक नगरांमध्ये उद्यानं विकसित झाली पाहिजेत, ड्रेनेज कंप्लीट झाले पाहिजे. आणि त्यात जो कर लावलेला आहे, ज्या करवाढीला लोक कंटाळली, त्या करवाढी ह्या प्रशासकांनी जो करवाढ केली त्याविरोधात सुद्धा शिवसेनेने आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीने एक भव्य मोर्चा काढला आणि प्रशासनाला त्या करवाढीला स्थगिती द्यावी लागली. आता ती स्थगिती आणि तो कर कसा करवाढ रद्द होईल याच्याकडे येणाऱ्या काळात हे जे मी बोललो या प्रश्नांना आपल्याला पुढे करावे लागते. हे प्रश्न सोडवण्याचा पुढच्या 5 वर्षात प्रामाणिक प्रयत्न होईल. टीका करणं हा माझा स्थायी भाव नाही, टीका करणारे टीका करत असतात. ज्या माझ्या सार्वजनिक जीवनात मी अनेक चढउतार पाहिले, अनेक ठिकाणी मान अपमान झाला, पण मी डगमगलो नाही. जनता, कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. त्यामुळे निश्चितपणे वाड्याची जनता ही माझ्या आपल्या पक्षाच्या सेवेच्या आणि कार्यावर निश्चितपणे वाड्यातले सर्व जाती धर्माची लोकं एकजुटीने मतदान महाविकास आघाडीला करतील. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार निकिता निलेश गंधे यांची निशाणी मशाल त्यांना प्रचंड मतांनी विजयी करतील आणि महाविकास आघाडीचे जे 17 प्रभागात 17 नगरसेवक पदासाठी जे उभे आहेत ते 12 जागेंवर मशाल, 4 जागांवर हाताचा पंजा, 1 जागेवर सिटी अशा पद्धतीने आम्ही ते जनतेला मी आव्हान करतो विनम्रपणे की तुम्ही महाविकास आघाडीला निवडून द्यावं असं आव्हान करतो आणि कायम तुमच्या ऋणात राहण्याचा आणि आपले प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करीन. आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
तर हे आहेत निलेशजी गंधे साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे नेता. आणि आपण पाहिलं की उद्या मतदान आहे, त्यांनी आपल्याला आवाहन केलं आहे. समोर दोन पक्ष बलाढ्य असले तरी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी लढा देत आहे आणि वाड्याची जनता देखील आमच्या पाठीशी आहे. तर उद्या न विसरता तुम्ही सर्वांनी मतदान करायचं आहे, आपल्या योग्य उमेदवार निवडून त्याला निवडून आणून द्यायचं आहे. धन्यवाद.